निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील पठार भागातील नेतृत्व तथा भावी पंचायत समिती सदस्य रणखांब गावचे विद्यमान सरपंच बाबाजी मल्हारी गुळवे यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात त्यांचे कार्यकर्त्यांनी साजरा करण्याचं ठरवलंय. त्यांना आमच्या Rajsatta News परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बाबाजी गुळवे हे एक बहुआयामी नेतृत्व पठार भागात समजलं जात आहे. शांत, संयमी आणि कर्तव्यदक्ष म्हणून त्यांचं कौतुक संपूर्ण परिसर करतो. लोकनेते तथा राज्याचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे ते खंदे समर्थक आहेत. बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात बाबाजी गुळवे यांनी आपल्या रणखांब गावात अनेक विकास कामे केली आहेत. या विकास कामांच्या जोरावर त्यांनी पठार भागात आपली विशेष अशी ओळख निर्माण केली. त्यांची रणखांब ग्रामपंचायत ही तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत म्हणून गणली जाते. लोकनेते बाळासाहेब थोरात यांचे बाबाजी गुळवे हे विशेष कार्यकर्त्यांपैकी एक आहेत. म्हणून पुढील काळात बाबाजी गुळवे यांना तालुक्यात महत्त्वाची जबाबदारी देण्यात येणार आहे. त्यांचा आजचा वाढदिवस या निमित्तानं लोकनेते बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, नवनिर्वाचित नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे, जयश्रीताई थोरात, पठार भागाचे विकास पुरुष शंकरराव पाटील खेमनर, इंद्रजित पाटील खेमनर तसेच पठार भागासह रणखांब गावातील तमाम जनतेच्या वतीनं बाबाजी गुळवे यांना वाढदिवसांच्या शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. बाबाजी गुळवे यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आई जगदंब त्यांना उदंड असं आयुष्य देवो हीच सदिच्छा.